मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथील राधिका मॉलजवळ झाडाची फांदी तुटून फोर व्हीलरचे नुकसान. सातपूरच्या अशोकनगर येथील नारायण बिल्डिंगजवळ राधिका मॉलमागे पावसामुळे झाडाची फांदी तुटली व या झाडाखाली उभ्या असलेल्या MH 15 HD 1540 या फोर व्हीलरवर पडली. त्यामुळे या फोर व्हीलरचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबतची माहिती आणि छायाचित्रे सन्मान मित्र विशाल भामरे यांनी सन्मानकडे पाठविले आहे.
इथे नारायण बिल्डिंगजवळ दिवसभर पाऊस चालू असल्यामुळे झाड कोसळले आणि गाडीचे नुकसान झाले. मी विशाल भामरे. हे पहा, पाहून घ्या, या ठिकाणी झाड कोसळले होते, एका गाडीचे नुकसान झाले, एक गाडी मागे सरकली होती. रात्रभर पाऊस चालू होता.
सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की सध्या पावसाळा सुरू आहे, आपली वाहने कृपया कोणत्याही झाडाखाली उभी करू नका. मित्रांनो, आपल्याला सन्मान मित्र व्हायचे आहे काय? सातपूर, सातपूर कॉलनी, अशोकनगर, सावरकर नगर, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, आनंदवली, गंगापूर, कामगार नगर, स्वारबाबा नगर, पिंपळगाव बहुला आणि परिसरातील सर्व युवक मित्रांना आवाहन करण्यात येते की साप्ताहिक सन्मान युग आणि सन्मान न्यूज 14 यासाठी सन्मान मित्र अशी मानसेवी नियुक्ती करण्यात येत आहे. आपण जर सन्मान न्यूज 14साठी 5 बातम्या दिल्यास आपणास सन्मानचे अधिकृत ओळखपत्र देण्यात येईल. आपल्याला जर सन्मान मित्र व्हायचे असेल तर कृपया 9422254895 या क्रमांकावर संपर्क साधावा. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.